शेतकरी मित्रांनो, मागील दहा ते पंधरा दिवसामध्ये झालेला सततचा पाऊस आणि त्यामुळे सोयाबीन पिकामध्ये झालेली अतिरिक्त काईकवाढ या अशा परिस्थितीमुळे सद्य परिस्थितीमध्ये सोयाबीन पिकामध्ये चक्रीभोंगा, उंटाळी, हिरवी घाटे अळी या अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे आणि सोयाबीन पिकाची झालेली अतिरिक्त काईकवाढ यामुळे येणाऱ्या काळामध्ये स्पोडोप्टेरा या अळीचा प्रादुर्भाव वाढण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे आणि यामुळे आपल्याला एका कीटकनाशकाची फवारणी येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये करणं गरजेचं आहे. याबरोबरच ज्या ज्या वेळेस सोयाबीन पिकामध्ये काईकवाढ जास्त होते त्या त्यावेळेस सोयाबीनच्या खालच्या बाजूला आर्द्रता वाढून करपाजन्य रोगांचा प्रादुर्भाव या पिकामध्ये वाढत असतो आणि त्यामुळे पुढील काळामध्ये फुलांचं रूपांतर शेंगामध्ये झाल्यानंतर शेंगा वाळून जाणे, शेंगा कर्लिंग होणे असे प्रकार आपल्याला दिसून येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे कीटकनाशकाबरोबर एका बुरशीनाशकाचीही फवारणी या ठिकाणी घेणं आवश्यक आहे. कीटकनाशकामध्ये मी तुम्हाला तीन ते चार कीटकनाशके या ठिकाणी सुचवत आहे. यामध्ये emamectin benzoate one point nine percent हे आपण आठ मिली किंवा क्लोरँट्रीनिलिप्रोल तीन मिली किंवा क्लोरँट्रीनिलिप्रोल अधिक लॅमडा जे मार्केटमध्ये ॲम्प्लिगो या नावानं उपलब्ध आहे हे चार मिली किंवा आणखीन काही बु कीटकनाशकं मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, ज्यामध्ये टेट्रानिलिप्रोल जे मार्केटमध्ये वायगो या नावानं मिळतं याचं प्रमाण जे आहे ते सहा मिली किंवा टाकोमी सहा ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे एका कीटकनाशकाची निवड करावी. त्यासोबतच बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव पुढील काळामध्ये होऊ नये त्यामुळे प्रतिबंधात्मक उपाय म्हणून एका बुरशीनाशकाची निवड करणेही आवश्यक आहे. त्यामध्ये थायोफिनेट मिथाईल जे मार्केटमध्ये रोको या नावानं मिळतं हे वीस ग्रॅम किंवा टेब्युकोनॅझोल अधिक सल्फर जे मार्केटमध्ये हारू किंवा स्वाधीन या नावानं मिळतं हे वीस ग्रॅम किंवा आणखीन एक बुरशीनाशक मार्केटमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे उपलब्ध झालेलं आहे आणि त्याचे रिझल्टही शेतकऱ्यामध्ये अतिशय चांगले येत आहेत, ते म्हणजे फ्लुक्झॅ पायरॉक्झाईड अधिक पायरॅक्लोस्ट्रॉबिन जे मार्केटमध्ये प्रायक्झर या नावानं उपलब्ध आहे हे आपण आठ ते दहा मिली प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे एका कीटकनाशकाची निव नाशकाची आणि एका बुरशीनाशकाची निवड करून येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये ही फवारणी शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे.
मित्रांनो, शेतकऱ्यांचा मध्ये एक स- संभ्रम आहे की अमावस्या झाल्यानंतर किंवा अमावस्येच्या अगोदर फवारणी करावी का? तर मी अशा शेतकऱ्यांना सांगू इच्छितोय की अमावस्येच्या रात्री या सोयाबीन पिकामध्ये येणाऱ्या ज्या काही किडी आहेत या किडीचे पतंग अंडी टाकण्याचं काम करतात आणि अंडी टाकल्यानंतर तीन ते चार दिवसामध्ये या अंड्यातून अळी बाहेर पडत असते आणि त्यामुळे अमावस्यानंतर अगदी आपण चार ते पाच दिवसाच्या नंतर जर फवारणी केली तर या अंड्यातून बाहेर पडलेल्या ज्या काही आळ्या आहेत या सर्व आळ्यांचं नियंत्रण करणं अतिशय सोपं जातं. याबरोबरच यावर्षी भारी जमिनीमध्ये सोयाबीनची अतिरिक्त काईक वाढ झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. ज्या ज्या ठिकाणी दोन पेऱ्यामधलं अंतर किंवा दोन इंटरनोडमधलं अंतर दोन इंचापेक्षा पुढे सरकलेलं आहे अशा ठिकाणी ही काईक वाढ जास्त झालेली आहे असं समजावं आणि त्या ठिकाणी लिहोसिन दहा मिली प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे विद्यापीठाच्या शिफारशीप्रमाणे जर फवारणी घेतली तर ही काईक वाढसुद्धा आपण या ठिकाणी थांबवू शकतो. याबरोबरच शेतकऱ्यांना आणखीन एक विनंती राहणार आहे की यावर्षी सततचा पाऊस, त्यामुळे सोयाबीन पिकामध्ये सगळीकडे अतिशय चांगली वाढ झालेली आहे. काही काही ठिकाणी अतिरिक्त काईक वाढ झालेली आहे आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारचं टॉनिक वापरू नये. जर आपण अशा प्रकारचं टॉनिक वापरलं तर सोयाबीन माजण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे असे टॉनिक्स फवारणीच्या माध्यमातून आपण वापरू नयेत. यासोबतच लातूर जिल्ह्यामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सद्य परिस्थितीमध्ये सोयाबीन पिकामध्ये फार अल्प प्रमाणात येलो मोझॅक या रोगांची प्रादुर्भावग्रस्त झाडं दिसायला सुरुवात झालेली आहे. सद्य परिस्थितीमध्ये वीस पंचवीस झाडं प्रति एकरी आपल्याला दिसून येत आहेत. अशी प्रादुर्भावग्रस्त झाडं ओळखून जर आपण वेळीच ही झाडं उपटून टाकली आणि ती शेताबाहेर खड्डा घेऊन जर गाडून टाकली तर पुढील काळामध्ये या रोगाचा जो प्रसार पांढऱ्या माशीमुळं संपूर्ण शेती शेतामध्ये होणार असतो तो आपण पूर्णपणे टाळू शकतो. शेवटी मी शेतकऱ्यांना विनंती करेल की अशा प्रकारचे व्हिडिओ जर आपल्याला उपयोगी ठरत असतील तर आपण जरूर या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि विद्यापीठाशी कायमस्वरूपी जोडले जावेत या विनंतीसहित या ठिकाणी मी थांबतोय. धन्यवाद मित्रांनो.